ए, बूम खाली घ्या. चेहरा दिसत नाही, खाली घ्या.
ए, वशा वशा.
दुसरीकडे हॉटेलला जाऊ, तिकडे बसू खाली.
वशा भैया, मोबाईल किसका रे?
आपण भावनिक झाला.
अरे, मोबाईल आ रहा है मेरे.
तुमच्या दोन मुली माझ्यासमोर रडतात मॅडम, मला मुलाची आठवण आली. काय होईल, मी गेलो तर काय होईल त्या मुलाचं?
हो
त्या दोन मुली तुम्ही आज पत्रकारिता
डीपी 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 हात येत आहे.
प्रीतम सर माग.
पत्रकारिता सोडा, तुमच्यातला माणूस जिवंत आहे की नाही?
ए, कोण आहे ते मोबाईल?
काय परिस्थिती
ए अर्जुन, अरे मग हात कोणाच्या आला मध्ये? अभिषेक सर.
डीपी बूम तर धरा तुम्ही.
भाजपवाल्यांना मला एवढंच विचारायचं, तुमची पातळी एवढी पडली आहे,
ये ठहरो चलो.
अरे
कर कैमरा.
एवढी पडली आहे.
अभिषेक सर.
पैसे देऊन फॉर्म परत घ्यायला सांगणं ठीक होतं, तुम्ही खून करायला लागले आता निवडणुकांसाठी.
ये मोबाईल किसी लेना रे? ये किसका है? ये कौन है? ये बोलतो उसको फिर.
मला वाटतं समोरच्या पक्षात
ये नंतर नाही घ्या की.
पण काही आपले लीडर्स आहेत ज्यांची मुली मुलं आहेत.
अरे आयो बच्चों बैठो.
मी जसा बघून आलो तसं शिंदे साहेबांनी किंवा देवेंद्र साहेबांनी किंवा मला वाटतं ह्या लोकांनी बघितलं पाहिजे ह्या घराची परिस्थिती काय. आणि अशा निवडणुका असतील ना तर नको निवडणुका, आम्ही सगळे फॉर्म परत घेतो, तुम्ही जिंका. ती बघा मुलगी परत उठली. अशा निवडणुका ही आपल्या महाराष्ट्राची परिस्थिती आणून ठेवली तुम्ही. मी कधीही कोणी वारल्यावर राजकारण करत नाही आणि आज पण मी नव्हतो करायला आलो. पण तुम्हाला कधीतरी कळणार आहे की नाही की तुमचे राज्य कुठे नेऊन ठेवलं तुम्ही?
अरे ऊपर लो.
मला वाटतं आपल्या सगळ्यातला एक माणूस जागा झाला पाहिजे आणि ह्या गोष्टींचा विचार केला पाहिजे.
एकही नेता त्यांच्या भेटीला आलेला नाहीये. भाजपचा एकही नेता त्यांच्या कुटुंबाच्या भेटीला आलेला नाही.
माझी विनंती आहे फडणवीस साहेबांना, माझी विनंती आहे, एक दिवस प्रचार सोडा आणि प्लीज या.
दुःखद आहे.
तुम्हाला निवडणुका काय कुठच्या पातळीला नेऊन ठेवल्यात ना आपल्याला कळतील.
नाही तर मागे सरक.
आणि माझी विनंती आहे त्यांना, मोठे नेते आहेत पण मला वाटतं की आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आहेत, कुठेतरी आपलं राज्य कुठे चाललंय हे त्यांनी पण बघितलं पाहिजे. ही कुठची परिस्थिती आहे? एक आई, एक बायको, दोन मुली आज अस्थि विसर्जन करून आलेत. कशासाठी? निवडणुकीसाठी. ह्याची उत्तरं मला मिळालीच पाहिजेत आणि बाळासाहेबांना न्याय हा मिळालाच पाहिजे.
खरं तर मृत बाळासाहेबांवर गुन्हा जो आहे तो या ठिकाणी, मृत बाळासाहेबांवरती देखील गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्यांच्या कुटुंबियावर क्रॉस कंप्लेंट जे आहे ते दाखल झालेली आहे.
मी मला वाटतं फडणवीस साहेबांना जाऊन भेटणार आहे.
असंवेदनशीलता आहे.
मला इकडे CP BP कोणाशी बोलायची गरज नाही आहे. फडणवीस साहेबांनी मुख्यमंत्री म्हणून मला एक 10 मिनिटं द्यावी, मला सगळी परिस्थिती त्यांच्याकडे मांडायची आहे. मला वाटतं एक दिवस सोलापूरला येऊन ते जाऊ शकतात. ही राजकारणाची परिस्थिती मी सहन नाही करू शकत. आपलं राज्य असं नाही असू शकत. आणि मला वाटतं सोलापूरकर म्हणून पण तुम्ही विचार केला पाहिजे की हे कुठे नेत आहे आपलं शहर.
बाकी सगळं ठीक आहे. 70 ठिकाणी तुम्ही जिंकला, बिनविरोध जिंकला, जिंका, मजा करा. पुढे 5 वर्ष 10 वर्ष रस्त्यांची वाट लावा, सगळं करा, खून नाही झाले पाहिजे. तुम्ही खुनापर्यंत पोचताय आता.
खरं तर ज्या पद्धतीने
मला काही बोलायचं नाही. मी आता फडणवीस साहेबांना जेव्हा प्रचारात वेळ मिळाला मी त्यांना जाऊन भेटणार आहे.
वापर
मृतांच्या नातेवाईकांवर
फडणवीस साहेबांची मला वाटतं ते बोलले, पण मी जाऊन भेटणार आहे तेव्हा त्यांना जेव्हा वेळ मिळेल तेव्हा मी जाऊन भेटणार आहे.
मृतांच्या नातेवाईकांवर देखील गुन्हे दाखल झाले साहेब.
सगळं मी करणार. तुम्ही त्यांची काळजी नका करू आणि मला आर्थिक गोष्टी इकडे बोलायचं नाही आहे. बाकी मी
त्यांच्या पत्नीने काय तुमच्याकडे
नाही, साहेब, साहेब, मृतांच्या नातेवाईकांवर देखील गुन्हे दाखल झाले आहेत.
मला आज काय झालं ते मला मी सगळं बघतो. फडणवीस साहेबांना.